Guys, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच पाहिजे. कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. संडे स्पेशल हॅपी संडे तुम्हाला आणि चॉकलेट डेच्या खूप खूप शुभेच्छा. Happy chocolate day. तर बघा, आज ना राकेशजींनी खूप मदत केली मला. मी दाखवते तुम्हाला, बघू शकता. हे बघा, सॅलेडसाठी इथं कट करून ठेवलेलं आहे. काय काय आहे गेस करा आणि कमेंट करा. याच्यामध्ये काय काय आहे ते गेस करा आणि कमेंट करा. आणि इथं कांदा टमाटा कापून ठेवलेला आहे. इथे मी मस्तपैकी, हे बघा, बॅक साईडने मी तुम्हाला दाखवते सगळं काही. एकदा दाखवते. हे गेस करा आणि कमेंट करा मस्तपैकी ब्लॉगला. याच्यामध्ये काय काय सॅलेड कट करून ठेवलंय बघू शकतात. आणि इथं कांदा टोमॅटो कट करून दिलाय राकेशजीने. तोपर्यंत मी चिकन मस्तपैकी साफ वगैरे करून धुवून घेतला आहे. आणि इथं आहे ना फ्राय करण्यासाठी चिकन मस्त मॅरिनेट करून ठेवलंय. कुकरची शिट्टी पण तुम्हाला सांगते. इथं मी कुकरमध्ये बाकीचं चिकन शिजवायला टाकलंय बिर्याणीसाठी. तो कुकर म्हणतो माझं पण सांग ना, म्हणून त्याने शिट्टी घेतलेली आहे इथं. तर बघू आणि इथे बघा पाणी ठेवलंय तांदळाच्या याच्यामध्ये, कारण जेणेकरून आपलं तांदळाचं जे पाणी, व्हाईट पाणी जे निघून जाणार, बघू शकतात. तर चला, आज स्पेशल काय आहे तुम्हाला तर कळालेलंच आहे गाईज. भेटूया आपण नंतर, तोपर्यंत टेक केअर. तर बघू शकता, मस्त चिकन 65 झालेलं आहे आपलं. हे बघा, फ्राय चिकन 65 बघू शकतात मस्त. या लवकर लवकर खायला. बघू शकता गाईज, मस्तपैकी रेडी झाली बिर्याणी आणि फ्राय चिकन. तर मी मगाशी दाखवलं तुम्हाला. हे बघा, आम्ही बसलोय, मस्त ताट बनवलंय. मी बॅक साईडने तुम्हाला दाखवते गाईज. तर चला तुम्ही पण या जेवायला. आमचे आता वाजले आहे 3 वाजले आणि 3 वाजता आम्ही जेवणार आहे. तर चला मी बॅक साईडने तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मस्तपैकी डेकोरेट केलेलं ताट आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. फ्राय चिकन, सॅलेड आणि बिर्याणी. हे बघा, ओय काय करताय? हे बघा सोनू, हे राकेशजी पण खातायत, सोनू पण इथं खाताय.
या.
काय हो?
या जेवायला सगळ्यांनी.
खूप भारी झाले गाईस.
सगळ्यांनी या जेवायला.
खूप भारी झाले गाईस. तुम्ही पण या जेवायला.
काय भारी झालंय?
बिर्याणी आणि सॅलेड आणि आपलं फ्राय पीस,
हो का?
एकदम भारी झाले. तुम्ही पण या जेवायला. तर चला, नंतर भेटूया.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब।